डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती प्रित्यर्थ सालाबादप्रमाणे याही वर्षी तमाम आंबेडकरवादी जनतेच्या वतीनं चौदा एप्रिल ते एक आठवड्याच्या आसपास अशा पद्धतीनं सप्ताह पाळण्याबाबत आणि त्यासाठी होणाऱ्या मिटिंगच्या पार्श्वभूमीवर आपल्याला कल्पना देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद घेतलेली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार बांधवांना आमची विनंती अशा पद्धतीने आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये फक्त दलितांचाच उद्धार केला अशातला काय भाग नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेमध्ये जशा पद्धतीनं समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुभाव याचा जसा समाविष्ट करून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलं, तशाच पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार, विद्यार्थी, देशाच्या सीमा, देशाला असणारे संकट, देशाच्या सामाजिक आणि धार्मिक प्रश्नावर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध पद्धतीचे विषय चर्चेला घेतलेले, त्या पद्धतीनं कार्यसुद्धा केलेले आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मर्यादित ठेवण्याऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं <coughs> विशाल व्यक्तिमत्व या देशासमोर यावं म्हणून सोलापूर शहराने सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हयात असल्यापासून सोलापूर शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. तेव्हा आजपर्यंत ही जयंती अतिशय मोठ्या प्रमाणावर दरवर्षी वाढत चाललेली आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब सर्व आम्ही मंडळांना विनंती करणार आहोत की बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे कार्य केलेले आहे राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय, या सर्व प्रश्नावर आपण आधारित अशा पद्धतीचे देखावे करावेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वैचारिक दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर न घेता डोक्यामध्ये घ्या अशा पद्धतीचा मेसेज जाईल अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवा अशी विनंती आम्ही सर्व मंडळाला करणार आहोत. त्यासाठीच आजची पत्रकार परिषद होती. जय भीम.
सर्वात प्रथम जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी एकतीस मार्च रोजी ठीक सायंकाळी साडेपाच वाजता फॉरेस्ट येथील doctor Babasaheb Ambedkar memorial high school येथे वार्षिक बैठकीचं नियोजन करण्यात आलं आहे. तरी मध्यवर्तीच्या माध्यमातून ज्या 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 मंडळाच्या वतीने मिरवणूक साजरी केली जाते, स्थापना केली जाते, अशा सर्व मंडळांपर्यंत सर्क्युलर पोहोचवण्याचं काम हे चालू आहे. तरी एकतीस मार्चपर्यंत सर्व मंडळांपर्यंत, उर्वरित मंडळापर्यंत सर्क्युलर पोहोचतील व ज्या मंडळांपर्यंत काही कारणास्तव सर्क्युलर पोहोचणार नाहीत तर त्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सदस्यांनी व आंबेडकर जयंती साजरा करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व सर्व आंबेडकर जनतेने त्या बैठकीत सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे व आपल्या भीम जयंती जी सोलापूर शहराची भीम जयंती पूर्ण देशासमोर आदर्श म्हणून उभे राहते, तो साजरा करण्यासाठी त्या सर्व सप्ताह ठरवणे, मिरवणुकीची तारीख ठरवणे, त्याचप्रमाणे नूतन पदाधिकाऱ्याची निवड करणे व आपले एक आदर्श व वेगळी ओळख असणारी मिरवणूक साजरी करण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, नियोजन करायचं आहे, ते सर्व या बैठकीमध्ये विश्वस्तांच्या उपस्थितीमध्ये व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. व समाजमान्य व अधिकृत मध्यवर्ती ही सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी आपल्या हातात सर्व सूत्र घेऊन मी मध्यवर्तीची पूर्ण सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत मिरवणुकीच्या दिवशी असेल किंवा पूर्ण सप्ताहात असेल, सर्व प्रकारच्या गोष्टीवर नियंत्रण करून व्यवस्थित शांततेत सर्व लोकांसमोर आदर्श अशी मिरवणूक साजरा करण्याचा जो मध्यवर्तीचा मानस आहे तो पूर्ण करणार आहे. तर या बैठकीस आपण सर्वांनी समाजातील आंबेडकर प्रेमींनी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे एवढंच मी मध्यवर्तीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो व सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वस्त व उत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत असताना सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व मंडळांना आम्ही आवाहन करत आहोत की त्यांनी उद्या एकतीस मार्च रोजी आयोजित सभेला उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं. तसेच यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मोलाचा संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, समाजाने हे गृहीत घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. तसेच आजच्या आजच्या या शहरी भागामध्ये जो बदनामीचा गोंधळ सुरू झालेला आहे की हा समाज फक्त डॉल्बी आणि अशा अशा गोष्टीच करतो, तो तसं न करता यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही सामाजिक, सांस्कृतिक व तसेच सामाजिक उपक्रम घेत, क्रीडा उपक्रम घेत हे आम्ही कायदेशीर प्रमाणे साजरी करू.